आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माझं नाव सुरज पडवळकर, राहणार पंढरपूर. मी मागील 4 दिवसापासून म्हणजे 5 तारखेपासून सांगोला तहसील कार्यालय येथे बेमुदत आमरण उपोषण करत आहे. माझ्या प्रमुख मागण्या अशा आहेत की सांगोल्यातील सराईत गुन्हेगार आणि गुटखा माफिया दिलीप म्हस्के याच्यावर जो 22 तारखेला गुन्हा दाखल आहे, या गुन्ह्यात त्याला त्वरित अटक करावी. या सराईत गुन्हेगारावर राज्यातील विविध जिल्ह्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्यावरती प्रतिबंधित कारवाई करावी, तसेच त्याचे अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करावे. मी मागील 1.5 महिन्यापासून या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. या अगोदरही 2 ते 3 वेळा मी उपोषण केलेलं आहे इथं, परंतु प्रशासनाने याची काही दखल घेतलेली नाही. तरी माझी पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे की तुमच्यामार्फतही या गोष्टीचा पाठपुरावा, तसेच माननीय SP साहेब, माननीय DYSP साहेब यांनाही माझी नम्रतेची विनंती आहे की सराईत गुन्हेगाराला, सदर सराईत गुन्हेगाराला आपण त्वरित अटक करावी, तसेच याच्यावरती प्रतिबंधित कारवाई करावी आणि याच्या अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करावे.